अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. वडाळी महादेवखोरी प्रभागातील माजी नगरसेविका सपना ठाकूर यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत पुन्हा युवा स्वाभिमान पक्षात घरवापसी केली आहे. युवा स्वाभिमान पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेल्या सपना ठाकूर यांनी काही काळापूर्वी मनपा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. मात्र आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मनपा उमेदवारी दुसऱ्याला मिळणार सोबतच तिकिटाची ठोस हमी न मिळाल्याने त्यांनी पुन्हा मूळ पक्षात परतण्याचा निर्णय त्यांनी घेतला, अशी माहिती समोर येत आहे. पंचवीस डिसेंबर रोजी राजापेठ येथील युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयात मार्गदर्शक सुनील राणा यांच्या उपस्थितीत सपना ठाकूर यांनी अधिकृतपणे पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांनी ही अधिक माहिती दिली.
राष्ट्रवादीचे विचार न पटल्यामुळे मी परत युवा स्वाभिमान आपले घरच आहे, त्यामुळे मी माझ्या घरी स्वतः परत आलेली आहे. आणि समस्त वडाळी प्रभागातील नागरिकांची इच्छा होती बी जे पी युवा स्वाभिमानचं गठबंधन असल्यामुळे त्यांच्यासोबत मी आलेली आहे.
आज पंचवीस डिसेंबर भारताचे प्रथम प माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या एक आनंदाचा क्षण आहे की आमचे पारिवारिक संबंध असलेले आमच्या नगरसेविका युवा स्वाभिमान पार्टीच्या सपनाताई ठाकूर या परत आपल्या परिवारामध्ये वापस आलेल्या आहे आणि वडाळीच्या विकासासाठी, मंगलधामच्या विकासासाठी पुनश्च त्या सेवेमध्ये तत्पर राहण्यासाठी सक्षम सज्ज आहे. अशा आमच्या नगरसेविका ज्यांनी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आपले आशिषभाऊ गावंडे आणि सपनाताई ठाकूर यांनी जे प्रभागामध्ये विकास काढला केला आहे त्या कार्याला पूर्ण कंटिन्यू नेण्याचं काम पुन्हा हे दोघंजण करतील या उद्देशानं ताईंचा या ठिकाणी पुन्हा घर वापसी झाला आहे. त्याबद्दल मी सपनाताईचं, शैलेश भाऊचं आणि पूर्ण वडाळीच्या परिसरातील नागरिकांचं आणि युवा युवा स्वयंसेवक असलेल्या सर्व माझे मातृशक्ती आणि युवा मित्रांचं हार्दिक स्वागत करतो.